नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेला पूर्ण जून महिनाभर संपूर्ण महाराष्ट्रात दिंड्या आणि पालखी यांचाच वावर होता. सर्वांची ओढ पंढरीच्या विठ्ठलाकडे होती. मजल दरमजल करत सर्वांनी आषाढी एकादशीच्या म्हण म्हणजे सहा जुलैच्या एक एक दोन दिवस अगोदर पंढरपूर गाठलं. आषाढी एकादशीच्या कार्यक्रमाला सर्वांनी भक्तीत तल्लीन होऊन विठ्ठलाचा धावा केला, विठ्ठलाची पूजा केली आणि हे आषाढी एकादशीचं पर्व शांततेत पार पडलं. तसं एवढा मोठा समुदाय जमूनही तिथं काही अपप्रकार घडले नाही, कुठं हे घडलं नाही, हेही त्या विठ्ठलाची कृपाच असं म्हणावं लागेल. विठ्ठलाच्या या <clears throat> दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर शेजारचा आंध्र आणि कर्नाटकातून पण भाविक चालत येतात, कुणी वाहनानं येतात, जसं जमल तसं येत असतात आणि विठ्ठलाच्या चरणी लीन होत असतात. आता ज्या पालख्याने मार्गक्रमण करतात त्या पालख्या त्या पालखी रथाच्या समोर आणि मागे अशा दिंड्या असतात. विठ्ठलाच्या आषाढी एकादशीच्या आठ प्रमुख आणि मान्यताप्राप्त अशा पालख्या आहेत. या सर्व पालख्या आता परतीच्या मार्गाला लागतील आणि आषाढीचं हे संपेल. इकडं काही पालख्याच्या याच्यात चोर भामटे पण शिरलेले दिसून आले. अनेक पालख्याच्या याच्यातून भाविकांची आभूषणं, काही वस्तू चोरट्यांनी चोरल्याच्या घटना पण घडल्या. आता व्यक्ती तशा प्रवृत्ती आणि हे असं घडतच असतं. तर यंदाच ही आषाढी एकादशीची वारी संपन्न झाली आहे. जय हरी कृष्ण माऊली.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. आता या ठिकाणी पर्यावरण मंत्री उप- उपस्थित आहेत. हा फक्त साताऱ्यापुरता प्र- म- प्रश्न मर्यादित नाही, पूर्ण महाराष्ट्रात जरबेरा लाखो रुपये कर्ज काढून जरबेराचं उत्पादन शेतकरी घेतात, पॉलिहाऊसमध्ये घेतात, शेडनेटमध्ये घेतात. त्यामुळे पर्यावरण मंत्री आणि अ, सन्माननीय मंत्री महोदय या दोघांनी निर्णय घ्यावा आणि याला बंदी आणलीच पाहिजे, तरच शेतकरी जगू शकतो पॉलिहाऊसचा, नाहीतर शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतायत. त्यामुळं कृत्रिम फुलावर बंदी आणावी. दोन्ही मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. धोरणात्मक निर्णय जरी असला तरी आपण हे सभागृह धोरण ठरवण्यासाठीच आहे ना.
निर्णय घ्यायला अडचण काय? सगळ्यांची जर मागणी असेल तर कृत्रिम फुलावर बंदी आणण्याचा निर्णय घ्यायची अडचण काय हे सभागृहाला सांगावं.
मंत्री महोदय.
आपलं म्हणणं बरोबर आहे, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही. आमच्या भगिनी पण इथं बसलेल्या आहेत आणि याचा आम्ही निर्णय करतो. आपण मीटिंग तर होणं गरजेचं आहे. तुम्हाला त्या मीटिंगला बोलवतो आम्ही, आणि जेणेकरून की हा जिव्हाळ्याचा प्रश्न तुमच्या.
विधानसभेचं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सुरू आहे. सध्या दोन दिव दोन दिवस झालं कृषीविषयक चर्चेचं चर्चा सुरू आहे आणि या चर्चेत धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील हेही सहभागी घेत आहे होत आहेत. त्यांची आमदारकीची ही दुसरी टर्म, त्यामुळं त्यांना आता विधानसभेतील खाचख खाचखळगे सगळे स लक्षात आले असून ते आता अभ्यासपूर्ण अशी भाषणं करत आहेत. काल त्यांनी सभागृहात बोगस बियाणे याच्यावर स अगदी अभ्यासपूर्ण असं भाषण केलं आणि सभागृहाला त्यांच्या त्या भाषणाची दा भाषणावर दाद द्यावी लागली. आज तुर्तास सोबत परवा कैलास घाडगे पाटील यांनी जरबेराच्या संदर्भात विधानमंडळात केलेली भाषणाची चित्रफीत. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.